शेवगावमधील बालाजी ग्रुपच्या वतीनं श्री क्षेत्र वरूर ते तिरुपती बालाजी महावारीसाठी 140 भक्तांनी प्रस्थान केलंय. पंचायत समिती सभापती मंगल काटे यांनी या भाविकांना यात्रेसाठी शुभेच्छा दिल्यात. महावारीचं यंदाचं हे 7वं वर्ष असून यंदाच्या वारीत 140 भाविक सहभागी झालेत. सलग 30 दिवस या भाविकांचा मुक्काम तिरुपती क्षेत्री असणार आहे. या मुक्कामामध्ये तिरुपती बालाजींच्या दर्शनानंतर गोविंद स्वामी, पद्मावती, कालहस्ती, कपिलधारा, श्रीकृष्ण मंदिर या पवित्र ठिकाणांनाही भेटी देणार आहेत.
धाकटी पंढरी ते बालाजी 7 वर्षापासून उपक्रम हा चालू केलेला आहे. या उपक्रमामध्ये महत्त्वाची भूमिका आपले प्रकाश डांगरे, पुरुषोत्तम राठी, बबनशेठ पलोड, चंदा वावरे हे सगळं नियोजन करतात आणि त्यांच्या नियोजनातून हे 140 लोकांची टीम आमची तीर्थयात्रेसाठी आता निघालेली आहे. आणि एक बालाजीला गेल्यानंतर आम्हाला एक प्रकारची वर्षभर ऊर्जा मिळते. एक माणसाला एक अपेक्षा, आम्हाला अगोदर 2 महिने तिकीट काढणं, अगोदरपासून लोकांची तयारी असती, 2 महिन्यापासून सर्व तयारी करतात. अशा प्रकारे ही आम्ही तीर्थयात्रा करतो दरवर्षी.
sandip dehadray सह अलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.